सांडग्याची काळी भाजी बनवण्यासाठी आपण आधी मसाल्याची तयारी करून घेऊयात, जे की आपल्या भाजीसाठी वाटण असेल. त्यामध्ये आपण आधी खोबरं भाजून घेऊयात. खोबरं लालसर कलरमध्ये भाजलं की ते काढून घेऊयात. आता आपलं खोबरं जरा लालसर झालं आहे, ते काढून घेऊयात आणि आपण त्यामध्ये आता धने भाजून घेऊयात. धने भाजून झाले की त्यानंतर आपण थोडी चणा डाळ भाजून घेऊयात. चणा डाळमध्ये थोडंसं तेल टाकून ती भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण कांदा भाजून घेऊयात. कांदा थोडा जास्त वेळ भाजू द्यायचा आहे. आता आपल्या कांद्याला लालसर कलर आलेला आहे. आपण हे मिश्रण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्यासाठी घेऊयात. त्यामध्ये आपण टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूण ॲड करत आहोत. आता आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता कढईमध्ये तेल टाकून आपण सांडगे आधी थोडेसे भाजून घेऊयात. सांडगे थोडेसे भाजले की ते आपण बाजूला काढून घेऊयात आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यामध्ये आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकूयात. त्यामध्ये आपण लाल तिखट, काळा मसाला आणि हळद टाकून ते परतून घेऊयात. त्यावर आपण आपलं वाटण टाकून ते छान परतून घेऊयात. वाटणाला छान तेल सुटलं पाहिजे. आपलं वाटण छान भाज परतत आहे. आपण त्यावर थोडा वेळ झाकण ठेवून ते परतून घेऊयात. आता भा आता वाटणाला चांगलं तेल सुटलं आहे. त्यामध्ये आपण आता थोडंसं गरम पाणी ॲड करूयात. भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळच असावी, कारण सांडगे टाकले की भाजी घट्ट होते. आता थोडा वेळ आपण ती झाकण ठेवून थोडी एक वाफ घेऊयात. भाजीला आता उकळी येत आहे. छान उकळी आली की यामध्ये आपल्याला सांडगे टाकायचे आहेत. सांडगे सोडले की थोड्या वेळानंतर भाजी घट्ट होत असते, त्यामुळे भाजी थोडी पातळच घ्यायची. चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता भाजीला एक उकळी आली आहे, त्यात सांडगे टाकलेत. सांडगे शिज शिजले की भाजी घट्ट होती. आता वरून कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे आपली सांडग्याची काळी भाजी.